भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, श्रद्धावान लभते ज्ञानम. म्हणजे काय? जर श्रद्धा असेल तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल. अगदी छोट्याशा गोष्टीपासून सुरुवात करूयात. आपण एखादं पुस्तक वाचतोय, त्या लेखकावरती आपली श्रद्धा असेल तर नक्कीच त्या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे ते आपल्याला कळेल. एखाद्या गुरुकडून आपण काही शिक्षण घेतो आहे तर त्या गुरुवरती आपली श्रद्धा असेल तर नक्कीच ज्ञान प्राप्त होईल. आणि शेवटी जर देवावरती आपली श्रद्धा असेल तर नक्कीच आध्यात्मिक ज्ञान किंवा मोक्ष आपल्याला प्राप्त होईल. तर या गोष्टीवरती नक्की विचार करा आणि श्रद्धा ठेवा. गुरुवर ठेवा, ईश्वरावर ठेवा.